रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. असे जे महापुरुष असतात, मला असं वाटतं महाराज, ज्या वेळेस या इहलोकातील आपल्या सामान्यांचं काही पुण्य विशेष फलाला येतं, त्यावेळेस अशा सत्पुरुषाची गाठ आपल्याला पडत असते. अशी महानुभाव संत आपल्या सानिध्याला येत असतात आणि आपल्याला परमार्थाची वाट दाखवतात. त्यांचं कामच या ठिकाणी येणं कशासाठी आहे? आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. आणि म्हणून बाबांचं स्मरण या ठिकाणी करणं क्रमपात्र आहे. बाबांच्या सानिध्यामध्ये ज्यांनी अखंड सेवा केली अशीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या सांगण्यानं या ठिकाणी माझ्यासारख्या एका साधकाला येण्याचा योग आला. असे सद्गुरू महाराजांचे कृपा सानिध्य प्राप्त असणारे आणि बाबांची ज्यांनी अविरत सेवा बाबा हयात असतानाही केली, बालपणापासून बाबांच्या सानिध्यात असणारे आमचे हरिभक्तीपरायण, ज्यांच्या नावामध्ये ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश्वर महाराज हसुरीकर महाराजांच्या या सांगण्याने या ठिकाणी येण्याचा योग. महाराजांचा स्वभाव हा सेवाभावी आहे. काही लोक भेटली की त्यामध्ये त्यांची गुणवैशिष्ट्य असतात. काही अशी भेटतात की ते भेटली की परत कधीच भेटावं वाटत नाही. इथं भेटले वरती भेटू नका असं त्यांना सांगावं वाटतं, पण सांगता येत नाही. आणि काही लोक एकदा भेटली की परत आता त्यांचा वेग होऊ नये अशी इच्छा निर्माण होते. आणि मला वाटतं त्यापैकी ही सगळी मंडळी तुम्ही सगळी मंडळी आहात, महाराज आहेत. महाराजांच्या या सांगण्यावरून या ठिकाणी येण्याचा योग, बाबांच्याच सानिध्यामधले बाबांची सेवा केलेले हरिभक्ती परायण, आपल्याला सात दिवस गायनासाठी लाभलेले शिवाजी पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही सानिध्यामध्ये त्याचबरोबर दुसरे गायनाचार्य आपले
शाहू पांचाळ,
पांचाळ बाबा यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर सुंदर असं मृदंग ज्यांचा तयार आहे असे मृदंगाचार्य आमचे सिद्धू महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत.
सिद्धू महाराज,
सिद्धू महाराजांना देवतेडे धन्यवाद. तरुण तडफदार तरुण नेतृत्व आपल्या गावचेच का,
नागेश महाराज, नागेश महाराज, चिट्टा कलुजे,
आपल्या ह्या परिसरातले काय नाव नागेश महाराज हेही उपस्थित आहेत. सर्वांना धन्यवाद देतो. पहिल्यांदा आमच्या संसिस्टीमवाल्याला धन्यवाद देतो, त्याने अशी सुंदर संसिस्टीम आणि एवढा भव्य दिव्य मंडप दिलेला आहे. या ठिकाणी शूटिंगसाठी उपस्थित असलेले आमच्या सर्व आमच्या वारकऱ्यांसाठी आणि ह्या ठिकाणी जे उपस्थित राहू शकत नाही त्यांच्यासाठी योग निर्माण करून देणारे आमच्या संत श्रेष्ठ चॅनलचे या ठिकाणी त्यांनीही उपस्थित लावलेले आहे. भाऊंचा सुंदर चॅनल सगळीकडं त्यांच्यामार्फत कीर्तन भजन आपल्याला ऐकायचा योग मिळतो. सर्व या ठिकाणी अबालवृद्ध उपस्थित आहेत. सर्वांना एकदा पुण्यष्ट धन्यवाद देतो आणि आपल्या सेवेकडे वळतो. जगद्गुरु तुकोबारायांच्याच संबंधाने आजचं चिंतन आपल्याला करणं आवश्यक आहे. जगद्गुरु तुकोबारायासारखा महात्मा आपल्या या महाराष्ट्र भूमीला, महाराष्ट्र सारस्वताला लाभला, आपल्यासाठी ही फार मोठी उपलब्धी आहे. महाराज, ही संत मंडळी आपल्याला लाभली, त्यांच्या लाभण्याचं आपल्याला खरं तर कौतुक असलं पाहिजे. परंतु कधी कधी माणसांना काही गोष्टी लाभल्या का त्या उपलब्ध असूनही त्यांचं महत्व थोडंसं कमी होताना दिसतं. त्याला शास्त्रामध्ये अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भवती असं म्हणता येईल. तसे आमचे संपूर्ण संत एक एक काय आहे, तेजस्वीर आहे. आणि म्हणून यांच्या सानिध्यामध्ये आपला परमार्थ घडताना खरं तर आपण त्यांचे आयुष्याचे ऋणी होऊन जातो आहे. आणि म्हणून अशा तुकोबारायांच्या चरणावर आपण लोटांगणच घातलं पाहिजे. तुकोबारायांचं जीवन हे गाथ्याच्या स्वरूपाने आपल्यासाठी आज उपलब्ध आहे. गाथा म्हणजे साक्षात एक पुस्तक नाही तर साक्षात तुकोबाराय आहे. आज देहाने जरी तुकोबाराय आपल्यामध्ये नसले तरी गाथ्याच्या स्वरूपामध्ये ते काय आहे आपल्यामध्ये वास करतायत. गाथा आपल्याला मला वाटतं एक मोठा विचार देऊन जातो आहे आणि तो विचार म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये भगवत भक्ती केली पाहिजे. तुकोबारायांनी आपल्या जीवनामध्ये भगवत भक्ती केली. महाराज महाराजांची भगवत भक्ती ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराजांनी भगवत भक्ती केलेली आहे. महाराज, दोन प्रकारच्या स्थिती आपल्याला समाजामध्ये दिसून येतात, एक अनुकूल स्थिती आणि एक प्रतिकूल स्थिती. माणसं प्रतिकूल स्थिती आली की देव नावाची गोष्ट सोडूनच देतात. प्रतिकूल परिस्थितीमध्ये माणसं कोणताही प्रकारचा परमार्थ करत नाही. अनुकूलतेत महाराज, अनुकूलतेतही माणसं परमार्थ करत नाही. अनुकूलतेत काय करतात? अनुकूलतेमध्ये परमार्थ करत नाही. अनुकूलतेमध्ये माणसं संसाराचा उपभोग घेतात.
पण महाराजांचं जीवन जर आपण बघितलं ना तर महाराजांनी आपल्या जीवनामध्ये प्रतिकूलतेमध्ये परमार्थ केलेला आहे. माणसांना प्रतिकूलतेत परमार्थ करणं फार कठीण आहे. ज्या ज्या अवस्थेमध्ये महाराज होते त्या अवस्थेमध्ये आमच्यासारखा आजचा साधक राहू शकत नाही, तशी साधनाही करू शकत नाही. तसा जर कोणी करायला लागला तर जगत त्याला मान्यताही देणार नाही. जगही फार विचित्र आहे. ज्याचा फार डामा डोलारा आहे त्याच्याकडेच लोक साधुत्व म्हणून जात असतात आणि फसतात. कधी कधी बाजारामध्ये खोट्या वस्तू येतात, खऱ्याच्या नावाने विकल्या जातात, हाच प्रकार होतो. पण जगद्गुरु तुकोबाराय हे असे संत आहेत, प्रतिकूलतेमध्ये परमार्थ केला आणि प्रतिकूलतेतून परमार्थ करून परमात्माची प्राप्ती त्यांनी करून घेतली. कितीही कष्ट आले. मग असंच त्यांचं जीवन होतं महाराज. रोज उठायचं, भंडारे डोंगरावर जायचं, भामचंद्रावर जायचं, घोडा घोराडेश्वरावर जायचं आणि किर दाट झाडीमध्ये काय करायची, साधना करायची. कोणालाही त्याचा मागमुगसही लागू द्यायचा नाही. आता काही काही मंडळी असे आहेत की जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याच्या प्रयत्नात असतात. खरं तर आमचे गुरुवर्य म्हणायचे, परमार्थ हा प्रदर्शनासाठी नाही तर परमार्थ दर्शनासाठी आहे. ज्याला परमार्थ दर्शन करून घ्यायचं आहे त्याने परमार्थात यावं. पण आज अशी परिस्थिती आहे, जेवढं काही प्रदर्शन करता येईल ती मंडळी करताना दिसून येत आहेत. हा, प्रदर्शन केलं पाहिजे ना, नाही असं नाही, पण दर्शन करून प्रदर्शन करा. परमात्म्याचं दर्शन झालं की तुमचं दर्शन करण्यासाठी आणि तुमचं प्रदर्शन व्हायला काही काळ वेळ लागत नाही महाराज. संतांची कृपा, देवाची कृपा, मातापित्यांची कृपा ही जीवनामध्ये प्राप्त झाली की त्याच्या जीवनामध्ये सुकाळच होतोय. आणि म्हणून दर्शनासाठी जगद्गुरु तुकोबाराय आसुरलेले होते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये साधना केली महाराज. आणि मग अशीच काही मंडळी ज्यांच्या जीवनामध्ये असं वाटत होतं की आमच्या जीवनामध्येही परमार्थ आम्हाला घडावा, समाधान आमच्या जीवनात प्राप्त व्हावं, संतुष्टता आमच्या जीवनात यावी, संतृप्तता आमच्या जीवनात यावी, असं प्रत्येकाला वाटणारे जे साधक आहेत त्या विशिष्ट साधकांचा वर्ग जगद्गुरु तुकोबारायांकडे येऊ लागला. कारण की ज्याने ती परमात्मा प्राप्ती करून घेतलेली आहे त्याच्याकडेच माणसं जात असतात. ज्याला ती नाही त्याच्याकडे जाऊही नाही. ज्याला सुखाचा अनुभव आलेला आहे त्याच्याकडेच जावं. ज्याने लग्न करून लग्नाचा अनुभव घेतलेला आहे, संसाराचा अनुभव घेतलेला आहे, त्यांनाच लग्नाला आशीर्वादासाठी बोलवावं.
माणसं ज्याने संसाराचा स्पर्शही केलेला नाही त्याला लग्नासाठी काय करतात, आशीर्वाद देण्यासाठी बोलवतात. जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या जीवनात जो परमार्थ केला त्या परमार्थाला बघून काही साधक मंडळी, जिज्ञासू मंडळी जगद्गुरु तुकोबारायांकडे येऊ लागली, आली. त्यांची जीवनाची एक इच्छा होती, ते आपल्या जीवनामध्ये एक साधना करण्यासाठी साधना करण्यासाठी प्रवृत्त झालेले होते. आणि त्यांना असं वाटत होतं की आम्हाला आमच्या जीवनामध्ये समाधान प्राप्त झालं पाहिजे. आणि म्हणून तुकोबारायांना भेटण्यासाठी ती मंडळी आली, तुकोबारायांना भेटली. आणि मग तुकोबारायांना त्यांनी विचारलं, तुकोबाराय, एवढी प्रतिकूल परिस्थिती आहे, एवढी अत्यंत कोणत्याही प्रकारची अनुकूलता नाही आणि तुम्ही आनंदात दिसतायत. देहूमध्ये राहत असताना कधी जर देहूचा एखादा व्यक्ती तुकोबारायांना भेटला तर आनंदात होते महाराज. हा, बायको कर्कश असूनही आनंदात राहणं हे थोडंसं कठीण आहे बरं का. तुकोबारायांची बायको कशी होती हो? तुकोबारायांची बायको कर्कश होती. नवे नवे संसारही कसा होता, फाटका होता महाराज. तुकोबारायांनी आपल्या अभंगात वर्णन केलेले आहे आमचा संसार कसा होता. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके, कुत्रे घरे राखिती. काहीच नव्हतं महाराज जगद्गुरु तुकोबारायांकडं. आजचा जर कोणी संत बघितला तर जेवढं काही त्याच्याकडं आहे तेवढं संसाराकडे कदाचित नसेल. आणि तुकोबारायांचं बघा, आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, काही नाही महाराज. चोराला सुद्धा भीती वाटायची यांच्याकडे काय आहे का नाही. कधी कधी चोर यांना काहीतरी देऊन जायचा, अशी परिस्थिती होती. आताच्या एखाद्या महाराजाला जर भेटले चोर, भेटतात कधी कधी <laughs> आणि भेटून आम्हाला खरं तर आम्ही आमच्या तुकोबारायांनी जे काही पुण्य केलेलं आहे त्याच्या पुण्यावर आम्हाला ते काहीच करत नाही, आमच्यावर फार प्रेम करतात. पण कदाचित जर भेटलेच आणि सांगितलंच तुमच्याकडे काय आहे का, तर काही नाही महाराज, सगळं असतंय महाराज, पाकिट असतंय, बरंच काही काय असतंय. पण तुकोबारायाकडे काही नव्हतं. तशा अवस्थेमध्ये परमार्थ करणं, प्रतिकूलतेत परमार्थ करणं ही मला वाटतं परमार्थाच्या उच्च अवस्थेला प्राप्त झालेली स्थिती आहे. भक्त कसा असावा, भक्ताचं वर्णन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे.
वर्षिविण सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोषी जो. महात्म्याचं वर्णन करताना संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निष्ठया मयर्पित मनोबुद्धिर योमत भक्त समे प्रिया. भगवंताला कोणता भक्त आवडतो? कोणताही आवडतो का? कोणताही भक्त भगवंताला आवडत नाही. भगवंताच्या भक्ताच्या याच्यामध्ये सुद्धा कॅटेगरी आहेत. एक चार प्रकारचे भक्त सांगितलेले आहे. अर्थो, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी भक्त. काही अर्थाने भक्त झालेले असतात, काही मिळालं तर भक्ती करणार. काही आर्त भक्त आहेत, संकट आलं की मग भक्ती करणार. काही जिज्ञासू भक्त आहेत, त्यांना जिज्ञासा आहे हे नेमकी काय आहे. आणि तो ज्ञानी जो भक्त आहे तो विरळा आहे, तोच तुकोबरायांच्या ठिकाणी दिसून येतो. तुकोबाराय ज्ञानी भक्त आहेत, संतुष्ट आहे. कशासारखे संतुष्ट आहे? वर्षीवेन सागरू, वर्षा पडो किंवा न पडो, सागरामध्ये कोणत्या प्रकारची कमी जास्तपणा येतो का? वर्षीवेन सागरू जैसा जळे नित्य निर्भरू, त्याला कोणत्याही प्रकारचं भय नाही. तसं संतांच्या ठिकाणची जी संतोषपणा आहे, संतांच्या ठिकाणचं जे समाधान आहे ते स्थिर स्वरूपाचं आहे. मग ते प्रतिकूलता असो किंवा अनुकूलता असो. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युजस्व नैवं पाप्य मवाप्स्यसि. सुखी संतोषान यावे दुःखी विषादान भजावे लाभा लाभ न धरावे मना माझी. महाराज, सुख येवो किंवा दुःख येवो, काही येवो, कोणत्याही लाट, कोणत्याही प्रकारची लाट येवो, त्या लाटेमध्ये जे विचलित होत नाही त्यालाच म्हणतात संत. विठ्ठल विठ्ठल. जगाच्या अनादिकालापासून हा संसार दोन गोष्टींनी युक्त आहे, सुख आणि दुःखाने. कधी कधी सुखही आहे आणि कधी कधी दुःखही आहे. संसाराचा जर विचार केला तर संसारामध्ये सुख किती हो आणि दुःख किती हो? तर तुकोबाराय म्हणतात, सुख पाहता जवा पडे
दुःख पर्वता एवढे,
दुःख पर्वता एवढे. केवढं दुःख आहे? पर्वता एवढं, मेरू पर्वता एवढं दुःख आहे. आणि म्हणून या मृत्यूलोकामध्ये कोणत्याही प्रकारचं सुख थोडंसं दिसून येत असेल ते आमच्या संतांमुळे आहे.
आणि हे सुख आणि हे दुःख यांची पुनरावृत्ती चालूच असते. येतात आणि जातात. आगमापायी स्वरूपाचे आहे. येणं आणि जाणं चालूच असतंय. कधी सुख येईन, कधी दुःख येईन. पण अशा अवस्थेमध्येही संत काय आहेत? समान आहे. सुखदुःखी समान, सकळ जीवांचा कृपाळ, ज्ञानाचा उद्बोध, भक्ती प्रेमाचा कल्लोळ.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.